प्राणपणाने लढले मावळे, भरोसा ज्या राजावर, हो माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतय हो गड किल्ल्यांच्या दगडावर. नमस्कार, मी रोहित पाटील, माझ्या देवाचं नाव गाजते या गाण्याचा गीतकार आणि गायक. आमचे परम मित्र माननीय श्री पत्रकार निरंजन दादा देशमुख यांचा एक नवीन चित्रपट आहे. या चित्रपटाचं नाव आहे नवरदेव आणि हा चित्रपट आहे शेतकरी मुलाच्या लग्नाच्या ज्वलंत विषयावर आणि हा सामाजिक बांधिलकी जपणारा हा विषय आणि ह्या विषयावर मला एक गाणं बनवायला दिलं होतं आमचे मित्र निरंजन दादा देशमुख आणि खूप छान विषय आहे लग्नाचा आणि हा सामाजिक बांधिलकी जपणारा चित्रपट. ह्या चित्रपटाचं टायटल साँग मला निरंजन दादांनी गायला दिलं आणि हे खूप छान गाणं झालेलं आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्या गाण्याचा छोटासा किस्सा, त्यांनी मला जेव्हा कॉल केला होता त्यावेळेला मी त्यांना लगेच सांगितलं होतं की 1 लाख रुपये मानधन होईल आणि त्यानंतर मला याची मागची परिस्थिती, ह्या पिक्चरचं गांभीर्य कळलं. सामाजिक बांधिलकी विषयावर पिक्चर आहे आणि तीच बांधिलकी जपून मी त्यांना सांगितलं की पिक्चरचा जो खर्च आहे, फक्त जे वाद्य वाजणार आहेत आणि जो स्टुडिओचा खर्च आहे मिक्सिंग मास्टरिंगचा, तो फक्त 60,000 रुपये आहे, तो द्या आणि माझे पैसे नका देऊ. ह्या विषयावर पहिल्यांदा चित्रपट मी लग्नाच्या विषयावर गाणं गायलं आणि हा माझा आयुष्याला कलाटणी देणारा हा नवीन चित्रपट असेल आणि हा आपण सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन पिक्चर पाहायचा आहे आणि खूप छान पिक्चर असेल, यात तीळ मात्र शंका नाही. अशीच त्यांची प्रगती व्हावी अशी माझ्याकडनं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय शिवराय.